वाघेश्वर केसरी मैदानाचा टॉप गट सुटला. या गटामध्ये आज आपला भरपूर दिवसांनी पृथ्वीराज दादा खुटवड यांचा चालू सीझनचा बादशाह बैजा आणि त्याचा पायरा होता हरण्या A1 जोड मित्रांनो आपला पळताना दिसला. सुरुवातीला आपल्याला लढत दिसली, परंतु जशी निकाल रेषा जवळ आली तसं मित्रांनो बैजाने टाप टाकला आणि हरण्याने सुद्धा ड्रायव्हरने मित्रांनो टाप टाकला आणि बघताय निकालात घुसला बैजा आणि त्याचा पायरासुद्धा हरण्या होता. हरण्यासुद्धा टॉप नंदी आहे. दोन गाड्यांमध्ये खूप सुंदर आणि टॉप लढत झाली. या लढतीचा निकाल घेतला तो पृथ्वीराज खुटवड यांच्या बैजाने. त्यांच्या दावणीतील प्रभूसुद्धा टॉप आहे आणि आता मित्रांनो बैजासुद्धा त्याच फॉर्ममध्ये पुन्हा एकदा मैदानात उतरला आहे. त्याच्यामुळे त्यांची धावण मित्रांनो कायम टॉपलाच राहणार. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशा ताज्या अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अशाच अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.